नमस्कार मित्रांनो, VA tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये यूट्यूबविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर तुम्ही ती संपूर्ण माहिती संपूर्ण ऐका आणि कुठेही व्हिडिओ स्किप नका करू. यूट्यूबवर तुमचे 1000 सबस्क्रायबर जर कंप्लीट होत नसतील, 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट होत नसेल तर त्याविषयी मी संपूर्ण आज व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि जर तुमच्या यूट्यूबवर ते व्ह्यूज पण येत नसतील त्याच्याविषयी पण मी तुम्हाला संपूर्ण आज माहिती सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो तुम्ही म्हणसाल की याचे 65 सबस्क्रायबर आहेत आणि हे कसं काय सांगायला, तर तसं नाही मित्रांनो, ऑलरेडी माझे 2 चॅनल मॉनिटाईज आहेत. बघू शकता, आवड वारकऱ्याची आणि आवड शेतकऱ्याची. हे जे 2 चॅनल आहेत हे ऑलरेडी मॉनिटाईज आहेत आणि याच्यावरती मी जवळपास 2 वर्षापासून काम करत आहे. तिच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुम्ही माहिती शेवटपर्यंत कंप्लीट करा, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपण 1000 सबस्क्रायबर, तर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करण्यासाठी आपण काय करतो की नवीन चॅनल ओपन केल्याच्या नंतर आपण सुरुवातीला काय करतो की मित्रांकडे आपला व्हिडिओ शेअर करतो, म्हणजे व्हॉट्सअपला व्हिडिओ त्यांच्या शेअर करतो. तर मित्र काय करतात, आपला व्हिडिओ कमीत कमी एकदा बघतील, दोनदा बघतील, तीनदा बघतील, पण रेग्युलर ते आपला व्हिडिओ बघणार नाही. आणि रेग्युलर व्हिडिओ न बघल्यामुळे आपलं काय होईल की आपल्या व्हिडिओचं ऑडियन्स रिटेन्शन कमी होईल, म्हणजे व्हिडिओ आपला डाऊन जाईल. आणि आपण जेव्हा व्हिडिओ शेअर करतो लोकांना तेव्हा ते काय करतात, एक दोनदा व्हिडिओ बघतात, नंतर ते व्हिडिओ बघत नाहीत. आपण शेअर करणं काय आपलं बंद करत नाही, आपलं शेअर करणं चालूच राहते. त्याच्यामुळे काय होते, ते क्लिक तर करतात पण व्हिडिओ जास्तीत जास्त समजा 5 मिनिटाचा व्हिडिओ असला तर क्लिक करतात, काय आहे बघतात आणि लगेच कट करतात. म्हणजे त्याने काय होते मित्रांनो, आपला व्हिडिओचा ऑडियन्स रिटेन्शन कमी होते आणि त्याच्यामुळे आपला व्हिडिओ चालत नाही. त्याच्यामुळे कुठेही आपला व्हिडिओ शेअर करायचा नाही. नवीन नवीन यूट्यूब चॅनल असल्याच्या नंतर आम्ही पण म्हणजे मी पण व्हिडिओ खूप शेअर केलेला आहे. आता इकडे बघू शकता व्ही देवा टेक हे माझं जे इलेक्ट्रिकल चॅनल आहे मित्रांनो, हे सर्वात अगोदर मी या चॅनलवरती सुरुवात केली होती, विष्णू देवा टेक या चॅनलवरती. तर मी या चॅनलवरती काय करत जाईल, कोणी पण मित्र वगैरे गावामध्ये भेटला तर मी त्याच्या मोबाईल घेऊन सबस्क्राईब वगैरे करत जाईल. म्हणजे असे खूप सारे सबस्क्रायबर मी वाढवले होते, पण ते सबस्क्रायबर ते चॅनल डेड झालं. म्हणजे ते चॅनल आता पण आहे, त्यांच्या जवळपास 2700 का 2800 सबस्क्रायबर झाले. त्याचा स्क्रीनशॉट दाखवला मी तुम्हाला इथे. त्याचा वॉच टाईम पण जवळपास 2300 जवळपास झालेला आहे. तरी पण मी त्या चॅनलवर काम करणं बंद केलं, कारण की ऑलरेडी माझे 2 चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत आणि आणखीन 2 चॅनल आहेत ते पण मॉनिटाईज होणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला कोणाच्याही मोबाईलवरती किंवा व्हॉट्सअपवरती आपले व्हिडिओ शेअर करायचे नाहीत आणि कोणाच्याही मोबाईलहून आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं नाही. सबस्क्राईब केल्याने काय होतं मित्रांनो, जर आपण मित्राच्या मोबाईलहून चॅनल सबस्क्राईब केलं, समजा उदाहरणार्थ 10 मित्राच्या चॅनलवरून आपण आपलं चॅनल सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब केल्याच्यानंतर सुरुवातीला यूट्यूब काय करते, ज्या लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्या लोकांपाशी आपला व्हिडिओ पाठवते. म्हणजे आपण ज्या 10 लोकांना सबस्क्राईब केलं होतं त्या लोकांना समजा आपण व्हिडिओ अपलोड केला, त्यानंतर तो व्हिडिओ त्या 10 लोकांपर्यंत जाणार आणि ते 10 लोकं काय करणार, जर त्याला त्या व्हिडिओमध्ये आवड असेल, म्हणजे त्या कॅटेगरीच्या व्हिडिओमध्ये आवड असेल तर ते व्हिडिओ बघतील, नाही तर ते व्हिडिओ बघणार नाही. त्याच्यामुळे काय होईल, जर आपला व्हिडिओ बघला नाही तर आपलं ऑडियन्स रिटेन्शन डाऊन होईल आणि इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट पण डाऊन होईल. तर त्याच्यामुळे मित्रांनो कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब करायचं नाही. तर सुरुवातीला यूट्यूब काय करतं, सुरुवातीला कमीत कमी 10 लोकांना आपला व्हिडिओ सेंड करतं, कोणते पण असो, पण सर्वात अगोदर ज्याने सबस्क्राईब केलं त्याला करतं. जर 10 लोकांपैकी जर 5 लोकांनी जर व्हिडिओ बघितला तर आपलं म्हणजे आणखीन ते 50 जणांना व्हिडिओ पाठवतं. 50 जणांतून 20 किंवा 25 जणांनी तरी आपला व्हिडिओ बघितला तर नंतर ते 100 जणांना पाठवतं. म्हणजे असं करत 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 व्हिडिओ व्हायरल होतो. पण जर आपला असं करत करत व्हिडिओ आपला व्हायरल होतो. पण जर आपलं जर समजा सुरुवातीला जर व्हिडिओ डाऊन जात असेल आणि आपण सबस्क्रायबर जर दुसरे केलेले असतील आणि ते जर व्हिडिओ बघत नसतील तर आपलं चॅनल हे ग्रो होणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे कोणाच्याही मोबाईलवरून आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं नाही. मित्रांनो, सुरुवातीला आपण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी काय करू शकतो माहिती आहे का, की जर आपण समजा नवीन चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला, अपलोड झाल्याच्या नंतर काही मिनिटाचा समजा 4-5 मिनिटाच्या नंतर आपण आपल्या भावाच्या किंवा बाबाच्या कोणाच्याही घरातल्या मोबाईलवरून म्हणजे 2-3 मोबाईलवरून किंवा 4-5 मोबाईलवरून तो व्हिडिओ काय करायचा आपल्याला पूर्ण वॉच करायचा आहे. तो व्हिडिओ जर आपण पूर्ण वॉच केला तर यूट्यूब काय करते, तो व्हिडिओ आणखीन लोकांपर्यंत पाठवते, म्हणजे इम्प्रेशन आणखीन जास्त पाठवते. इम्प्रेशन जास्त आणखीन पाठवल्याच्या नंतर तो व्हिडिओ आपला व्हायरल होण्याची शक्यता असते. पण व्हिडिओ केव्हा व्हायरल होतो मित्रांनो, जर तुम्ही तो व्हिडिओ वॉच केला आणि त्या व्हिडिओमध्ये जर क्वालिटी असली तरच तो व्हिडिओ व्हायरल होतो. आणि जर तुमच्या व्हिडिओमध्ये जर थोडीही क्वालिटी नसेल आणि ते व्हिडिओ लोकांना आवडत नसेल तर आणि तुम्ही किती जरी मोबाईलवरून वॉच केला व्हिडिओ तरी तो व्हिडिओ तुमचा व्हायरल होणार नाही, ही गॅरंटी देतो मित्रांनो मी. पण तुमच्या व्हिडिओमध्ये जर क्वालिटी असेल, राहिली 100% क्वालिटी, जर तुमच्या व्हिडिओमध्ये 50% जरी क्वालिटी असेल तरी तुमचा कमीत कमी व्हिडिओ ते अर्धा पाहणार, म्हणजे 50% तरी तुमचा व्हिडिओ बघणार. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये होता होस तर तुम्हाला क्वालिटी द्यायची आहे मित्रांनो. जर तुम्ही व्हिडिओमध्ये जर क्वालिटी दिली तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल आणि चॅनल लवकर ग्रो होईल. आता मेन मुद्दा काय असते मित्रांनो, यूट्यूबवरती मोठमोठे यूट्यूबर काय सांगतात आपल्याला की ही ट्रिक वापरा, ही ट्रिक वापरली की तुम्हाला एका दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर, एका दिवसामध्ये 4000 घंटे वॉच टाईम. तर कृपया करून या कोणत्याही अफवामध्ये फसू नका, कोणालाही पैसे वगैरे देऊ नका, चुकीच्या मार्गाने वॉच टाईम कमवू नका. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने जर वॉच टाईम कमवसाल तुमचं चॅनल पण मॉनिटाईज होईल समजा झालं तरी तुम्ही पैसे कमावू शकणार नाही तिच्याहून, कारण तुम्हाला व्ह्यूज येणार नाहीत का. तुम्ही रोज पण पैसे देऊन व्ह्यूज खरेदी करणार आहात का? नाही. जर आपण जी मेहनत आहे आपली रेग्युलर खरी मेहनत, त्या मेहनतीने जर तुम्ही प्रयत्न केले आणि जर सक्सेस झाली तर तुम्ही त्याच्यावरून बऱ्यापैकी पैसे कमवू शकता. आणि जर तुम्ही चुकीच्या मार्गाने वॉच टाईम खरेदी केला किंवा सबस्क्रायबर खरेदी केले तर त्या मार्गाने तुम्ही एकही रुपया कमवू शकत नाही.
मोठमोठे यूट्यूबर आपल्याला सांगतात की तुम्ही काय करा, ही ट्रिक वापरा, ही ट्रिक वापरायच्या नंतर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर वाढतील. पण ती चुकीची ट्रिक असते मित्रांनो, ती ट्रिक काही कामी नसते. का म्हणजे त्या सर्व काय असतात, त्याला व्ह्यूज वाढवण्यासाठी ते अफवा पसरवल्या जातात त्यानं की एका तासामध्ये 4000 घंटे वॉच टाईम. फक्त ते काय करतात, व्ह्यूज छापण्यासाठी तुम्हाला तसं सांगतात की एका घंट्यामध्ये 4000 घंटे वॉच टाईम. आणि ते काय करतात, व्हिडिओमध्ये आपल्याला अटकवून ठेवतात. म्हणजे त्याचा व्हिडिओ सुरू झाला की ते काय म्हणतात, मी तुम्हाला व्हिडिओच्या मधामध्ये सांगणार आहे की एका घंट्यामध्ये 4000 घंटे वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा. मग आपण ते ऐकण्याच्या नादामध्ये काय करतो, पूर्ण व्हिडिओ त्याचा वॉच करून टाकतो. ते काय करतात, पूर्ण व्हिडिओ वॉच झाल्याच्या नंतर, तर मित्रांनो तो व्हिडिओ पूर्ण वॉच झाल्याच्या नंतर त्याला तो फायदा होतो, पण आपल्याला काहीच फायदा होत नाही आणि त्याच्यातून काहीच आपल्याला म्हणजे त्याच्यामधून आपल्याला काहीच फायदा होत नाही. ते त्यांच्या फायद्यासाठी जे आपलं थंबनेल असते त्या थंबनेलवरती उलट सुलट शब्द टाकतात आणि आपण मजबूर होतो की त्याच्यावर क्लिक करतो आणि तो व्हिडिओ बघतो. पण त्या व्हिडिओमध्ये असं काहीही नसतं महत्त्वाचं, ते सगळं फालतूपणा असते. म्हणजे फालतूपणा म्हणल्यापेक्षा ते सगळं क्लिक बेट असते आणि घुमून फिरून व्ह्यूज बनवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला असतो. तर असा व्हिडिओमध्ये तुम्ही फसू नका. जे तुम्हाला म्हणजे खरी माहिती सांगतात त्यांच्याच व्हिडिओ बघत राहा. असं नाही म्हणत की माझेच व्हिडिओ बघत राहा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर बघा, नसेल आवडत तर नका बघू. तुम्हाला ज्याचे व्हिडिओ आवडतात आणि ज्याची माहिती तुम्हाला खरी वाटते तुम्ही त्याचेच व्हिडिओ बघा. तुम्ही उगीच कोणाचे व्हिडिओ बघता, मोठे मोठे यूट्यूबर येतं आणि ही ट्रिक वापरा आणि ती ट्रिक वापरा, असे कोणाचे व्हिडिओ बघू नका. आणि खूप साऱ्या मित्राच्या डोक्यामध्ये काय असतं की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे कंप्लीट केले म्हणजे मला यूट्यूबवरून पैसे सुरू होतात. तर मित्रांनो यूट्यूबवरती खूप स्ट्रगल आहे. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे जरी तुमचे कंप्लीट झाले तर तुम्हाला व्ह्यूज आल्याशिवाय तुम्हाला यूट्यूबला पैसे मिळणार नाही. तुम्हाला 1000 सबस्क्रायबर मिळतील, 4000 घंटे वॉच टाईम पण मिळेल. आणि तुम्हाला जर व्ह्यूजच येत नसतील, 10, 20, 50 असे व्ह्यूज असतील तर तुम्ही यूट्यूबवर पैसे कमावणार आहात का? त्याच्यामुळे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम हा विचार डोक्यामधून काढून टाका. जेव्हा तुम्ही यूट्यूबवर काम करता तेव्हा जर तुमचे व्हिडिओ चालायला लागले तर एखादा व्हिडिओ जर ऑटोमॅटिक रँक झाला तर तुमचे ऑटोमॅटिक 1000 सबस्क्रायबर पण होतील आणि 4000 घंटे वॉच टाईम पण होईल. आणि तुम्ही जर रेग्युलर मेहनत करत राहिले तर रेग्युलर मेहनत जर करत राहिले तर तुम्ही त्या व्ह्यूज तुमच्या सारख्या सारख्या येत राहतील. म्हणजे प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 1000, 2000, 1500 अशा जरी व्ह्यूज आल्या तरी तुम्ही थोडेफार तरी पैसे कमवू शकता. हळूहळू व्ह्यूज वाढत जातील. पण तुम्ही जर चुकीच्या मार्गाने जर प्रयत्न केले तर तुम्ही एकही रुपया यूट्यूबहून कमवू शकणार नाही. तरी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे हे डोक्यातून काढून टाका. तुम्ही फक्त काय करा, यूट्यूबवरती मेहनत करत राहा. यूट्यूबवरती रोजचा एक तरी व्हिडिओ टाका कमीत कमी. आणि जर तुम्हाला जास्त टाकायचे असतील तर सकाळचा एक टाकायचा, संध्याकाळचा एक टाकायचा. म्हणजे डेलीचे व्हिडिओ. आणि यूट्यूबचा काय करा, तुम्ही एक टाईम ठेवून म्हणजे टाईम फिक्स ठेवा की या या टायमाला आपला व्हिडिओ पडलाच पाहिजे. सुरुवातीला लोक काय करतात, समजा जे नवीन यूट्यूबर असतात जास्तीत जास्त महिनाभर व्हिडिओ टाकतात. महिनाभर व्हिडिओ टाकल्याच्या नंतर काय करतात की यूट्यूब सोडून देतात. आता म्हणतात की माझ्याच्यानं होत नाही, मला यूट्यूबवरती काम नाही करायचं. असं करायचं नाही मित्रांनो. जर आपल्याला यूट्यूबवरती टिकून राहायचं असेल, यूट्यूब काय करते आपली परीक्षा घेतल्यावर घेते की कोण यूट्यूबवर टिकू शकतंय. तर यूट्यूबवरती आपल्याला टिकून राहायचं आहे, यूट्यूबवरती म्हणजे पळून नाही जायचं. समजा महिनाभर व्हिडिओ टाकले आणि नंतर व्हिडिओ टाकायचे नाही. काय काही तर असे असतात मित्र की आज व्हिडिओ टाकला की डायरेक्ट 10 दिवसांनी व्हिडिओ, काय काही एका महिन्याने व्हिडिओ. असं नाही, आपल्याला एक कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणजे एक दिवस जर अडकून व्हिडिओ टाकला, समजा आज टाकला तर उद्या नाही टाकला परवा टाकायचा, म्हणजे एक दिवस अडकून म्हणजे रुटीन ठेवायची एक, त्या पद्धत त्या टाईमलाच आपला व्हिडिओ पडला पाहिजे. समजा रोज जर टाकत असला आपण तर रोज संध्याकाळी 5ला जर व्हिडिओ पडत असेल आपला तर रोज संध्याकाळी 5लाच व्हिडिओ पडला पाहिजे. त्यानं काय होईल, आपल्या चॅनलला एक नियम लागू होईल. नियम लागू झाल्यामुळे काय होईल, आपल्याला एक सवय होईल. सवय झाल्यामुळे आपल्याला म्हणजे रोज काम करायची इच्छा निर्माण होईल. तर आपण जर कधीच्या कधी व्हिडिओ टाकू लागलो तर तसं नाही जमणार. यूट्यूब काय करणार की म्हणजे आपल्याला ग्रो नाही देणार, की यूट्यूबला समजणार की हे बंद म्हणजे हे जे यूट्यूबर आहे हे व्यवस्थित काम करत नाही. जे रेग्युलर काम करत आहे त्याच्यावरती यूट्यूब ध्यान ठेवून असते. म्हणजे मित्रांनो आता बस करतो, इथंच थांबतो. मला फक्त तुम्हाला यूट्यूबवर जर तुम्हाला खरंच पैसे मनापासून कमवायचे असतील तर मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की यूट्यूबवरती कोणत्याही यूट्यूबरच्या याच्यात जाळ्यात पडू नका की यूट्यूबवरून ही ट्रिक वापरून असे असे पैसे कमवा. तर कोणतीही यूट्यूबवरती ट्रिक वगैरे काही नसते. फक्त आपल्या यूट्यूबवरती मेहनत आणि आपल्या व्हिडिओची क्वालिटी, आपल्या थंबनेलची क्वालिटी, आपलं टायटल, डिस्क्रिप्शन आणि टॅग फक्त एवढे महत्त्वाचं असते. बाकी यूट्यूबवरती काही महत्त्वाचं नाही. आणि थोड्याफार आपल्या ज्या यूट्यूब चॅनल खोलल्याच्या नंतर ज्या क्रोममधील सेटिंग असतात त्या क्रोममधील सेटिंग पण थोड्याफार महत्त्वाच्या असतात. बाकी यूट्यूबवरती काही महत्त्वाचं नसतं. यूट्यूबवरती कोणतीही ट्रिक नसते अशी व्हायरल व्हायची. फक्त आपल्या कॉन्टेंटमध्ये दम असला पाहिजे, बाकी काही विषय नाही. तर चला, व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.